होणार आहे. तुमच्या कुळाचा फार मोठा या ठिकाणी उद्धार करण्याचं कार्य घडणार आहे, म्हणून राम वनवासाला आलेला आहे.
हेची देवांचे मनोगत, हेची ऋषींचे समंत, रामे वदावा लंकानाथ, हाच सिद्धांत सर्वांचा.
भरता राम वनाला आला यामागे फार मोठं कारण आहे. अनेक वर्षापासून राजा रावणाने देवांना बंदिवासामध्ये ठेवलेला आहे. अनेक अशा ऋषीमुनींचा, गोब्राह्मणाचा छळ राजा रावणाने केलेला आहे. अनेक असे संकट तो मनुष्य जातीवरती आणू लागलेला आहे आणि त्या रावणाला मारण्याचं हे रामाच्या हाती आहे आणि त्या निमित्ताने राम वनवासाला आलेला आहे. अशा प्रकारचं पुढील भविष्य भरताला वाल्मिकी ऋषी समजावून सांगू लागलेले आहे.
श्रीराम राज्यासी विघ्न पडावया हेच कारण, तू हे ज्ञानासी गुह्य ज्ञान, प्राणांत दारुण आग्रह करीती.
भरता, तुमच्या अयोध्येवरती हे जे काही कैकेयीच्या निमित्ताने एवढं मोठं संकट आलेलं आहे, हे संकट उगाच नाही, तर हे संकट मुद्दाम देवांनी ओढवून आणलेलं आहे. अरे ज्या देवांना रावणाने बंदिवासामध्ये ठेवलेलं आहे, ज्या रावणाने या देवांना अडकून टाकलेलं आहे, त्यांची मुक्तता व्हावी आणि म्हणून रामाला वनवासाला यावं लागणार आहे. राम वनवासाला येणं भाग आहे. वनाला गेल्यानंतरच रावणाचं आणि रामाचं युद्ध होणार आहे आणि त्यामध्ये रावणाचा मृत्यू होणार आहे. त्याच वेळी या सर्व देवांची बंदिवासामधून सुटका होणार आहे. असं पुढील भविष्य आहे आणि हे भविष्य खरं ठरावं म्हणून सर्व देवांनी मिळून तुमच्या या अयोध्येवरती अशा प्रकारचं संकट आणलेलं आहे.
अनागत गुह्य ज्ञान सत्यमानी माझे वचन, आग्रह सांडोनी आपण करावे गमन अयोध्येसी.
अशा प्रकारचं हे भविष्य आहे आणि हे भविष्य खरं तंतोतंत खरं ठरणार आहे. त्यामध्ये कसल्याही प्रकारचा बदल होणार नाही. आणि तुम्ही तर दोघं अशा हट्टाला पेटून उठलात म्हणून तुमची समजूत घालण्यासाठी आम्हाला या ठिकाणी येणं भाग पडलेलं आहे.
देव कार्यार्थ लागी जाण, श्रीराम सीता लक्ष्मण वनी ठेवणी आपण, करावे गमन अयोध्येसी.
अरे, कैकईने रामाला वनवासाला पाठवलं, यामध्ये कैकईचा सुद्धा दोष नाही, कारण देवांनीच हे सर्व घडवून आणलेलं आहे. ज्यावेळी राम लक्ष्मण सीता वनवासाला जातील आणि त्या वनवासाच्या परिस्थितीमधून रावण सीतेला पळवून नेईल, त्याच वेळी रामाला रावण मारण्यासाठी कारण सापडेल आणि त्याच वेळी रावण मरेल आणि हे सर्व देव त्या बंदिवासातून सुटतील. अशा प्रकारचं भविष्य आहे. ते भविष्य खरं ठरावं म्हणून हे सर्व देवांनी कटकारस्थान करून अशा प्रकारची परिस्थिती मुद्दाम घडवून आणलेली आहे.
ऐसे तुमनसे आपण कोठे राम कोठे रावण, त्या शिवा दावया काय कारण ते कथन अवदारी.
वाल्मिकी ऋषी म्हणू लागले, भरता, तू म्हणशील की रावण कुठं 400 कोस समुद्राच्या पलीकडे लंकेमध्ये आहे आणि राम असणारा कुठं इथं चित्रकूट पर्वतावरती आहे. एवढ्या लांब असणारा रावण रामाच्या हातून मरल कसा, असा जर काही तुला संशय वाटत असेल तर तो कसा मरेल याविषयी सुद्धा मी सर्व काही तुला सांगतो ते आहे.
तू केली अयोध्या गमन, मागे राम सेवील दंडकारण्य, गंगा तीरी अति पावन निवासस्थान नासिका.
भरता, आता माझ्या म्हणण्यानुसार तो ऐकशील आणि परत अयोध्येला परत जाशील. तू इथून अयोध्येला परत गेलास की हा रामाचा वनवास या चित्रकूट पर्वतावरती राहणार नाही. या ठिकाणावरून राम लक्ष्मण सीता दक्षिणेकडे गोदावरी नावाची एक नदी आहे, त्या नदीच्या किनारी जातील आणि पंचवटीमध्ये आश्रम करून त्या ठिकाणी राहतील.
गंगा तटी पंचवटी वनवासी पर्णकुटी, श्रीराम लक्ष्मण जगजेटी, सीता गोराटी समावेत.
त्या पंचवटीमध्ये गेल्यानंतर लक्ष्मण सुंदर अशा प्रकारचा आश्रम बनवेल. त्या आश्रमामध्ये राम आणि सीता राहतील आणि त्यांच्या संरक्षणाची जबाबदारी लक्ष्मण घेईल. सर्व प्रकारची फळं मुळं पाणी आणण्याचं कार्य लक्ष्मण करेल आणि त्या ठिकाणी राहून रामाची आणि सीतेची सेवा करील.
13 वर्ष 6 मासावरी सुखे वनवास श्रीराम करी, अंतिच्या 6 मासा भीतरी करील बोरी राम राक्षसा.
त्या पंचवटीमध्ये असणाऱ्या रम्य वातावरणामध्ये राम, लक्ष्मण आणि सीतेचा वनवास 13 वर्षे आणि 6 महिने अतिशय सुखाचा आणि आनंदाचा जाईल. परंतु त्यानंतरचे मात्र 6 महिने फार खडतर अशा प्रकारचा वनवास त्यांना सोसावा लागेल.
लक्ष्मण दे कोण या दृष्टी पुत्र विरोध चढावयासाठी शूर्पणखा वधू गोमटी कपटे पाटी बाई सोयईल.
शेवटच्या 6 महिन्यामध्ये अशी गोष्ट घडून येईल की त्या पंचवटीमध्येच एक असणारी कपटे राक्षसी आपल्या पुत्राचा बदला घेण्यासाठी येईल आणि तिथून पुढं राक्षसांच्या युद्धाला सुरुवात होईल. कारण मूळ मुहूर्त ही नकटी असणारी शूर्पणखा करणार आहे आणि तिथून पुढं खरं राम रावणाच्या युद्धाला सुरुवात होणार आहे.
तिसी नासिकिनी नासिक सौमित्र करील आवश्यक तिच्या कैवारी त्रिशराधिक त्यासी रघुकुळ टिळक वधील.
लक्ष्मणाच्या हातून त्या असणाऱ्या शूर्पणखेचा मुलगा मारला जाईल. त्या मुलाचा बदला घेण्यासाठी त्या ठिकाणी ती शूर्पणखा सजून धजून सुंदर रूप घेऊन येईल. त्यावेळी लक्ष्मण तिचं नाक आणि कान कापील. नाक आणि कान कापल्यानंतर नकटे झाल्यानंतर ती नकटी शूर्पणखा बोंबलतच श्रीलंकेमध्ये रावणाकडे जाईल आणि रावणाला आपलं नकट नाक दाखवून रावणाला ही सीता पळवून नेण्यासाठी भाग पाडील. अशा प्रकारचं भविष्य त्या ठिकाणी वाल्मिकी ऋषी भरताला रामाच्या समोर सांगू लागलेले आहे.
प्रभू रामचंद्र भगवान की जय.
चंद्र भगवान की जय.
किती झाले?
106 का 5 5 रामाला गुणी मृगा पाठी. मामा तुम्ही लय दमाने सांगाल बरं, पण गार
तुम्ही किती बी आडालेला परिणाम त्यांच्या संपत अन्नावर कसं झाला ह्याच्या होत नाही.
हो
नाही, माझ्या नाही होत आता.
सोडून दिलं तुम्ही.
हो.
तुमच्या नादाला लागायचं सोडून दिले बघा ते.
पण ते मला जुळाला नसेल.
आरडा तुम्हाला काय आरडायचं?
ते म्हणते तुम्हाला काय आडायचं आडत.
प्रभु रामचंद्र भगवान की जय.
राम लागोनी मुगा पाटी, रावण येवोनी पंचवटी, सीता चोरोनी गोमटी, लंका त्रिकुटी ठेविली.
प्रभु रामचंद्र भगवान की जय. असा असणारा ज्यावेळेस ह्या शूर्पणखाचा बदला म्हणून असणारा त्या त्रिशिरा खरादी असणारा ज्यावेळेस तिथे येतील, पुन्हा प्रभू रामचंद्र जे आहेत ते मारीचाने जे काही असणारं सोन्याच्या हरणाचं रूप घेतलेलं आहे त्या हरणामागे लागतील आणि हरणामागे लागल्यानंतर प्रभू रामचंद्र तिकडं त्या हरणाच्या पाठीमागे खोळंबल्यानंतर जे काही या ठिकाणी असणारं सीतामाई आहेत ते एकट्या राहतील आणि पुन्हा एकट्या त्या पंचवटीमध्ये राहिल्यानंतर त्या ठिकाणी रावण येईन, रावण येऊन पुन्हा माता सीतेचं अपहरण करेल. अशा प्रकारचे असणारं अनागत ज्ञान वाल्मिकी ऋषी भरत राजाला सांगू लागले.
सीता शुद्धीचे कार्यार्थ पंपेसी येईल रघुनाथ, येथे भेटेल हनुमंत परम आप्त निज सखा.
आणि पुन्हा माता सीतेचा शोध घेण्यासाठी प्रभू रामचंद्र सगळीकडे धुंडाळी घेतील आणि घेत असताना पंपा सरोवराच्या ठिकाणी प्रभू रामचंद्र येतील. तिथं आल्यानंतर जे काही हनुमंत आहेत त्या हनुमंताचे असणार हनुमंताचे परम सख्य प्रभू रामचंद्राचं होईल आणि तिथून पुढे असणार सीता शोधनाचं जे काही कार्य आहे ते अत्यंत सुलभ होईल.
श्रीराम सुग्रीवा सौजन्य करील हनुमंत आपण, अमित घेऊन वानर सैन्य लंका गमन श्रीरामा.
आणि प्रभू रामचंद्राची आणि हनुमंताची भेट झाल्यानंतर त्यांचं जे काही सौख्य आहे ते अत्यंत वाढेल, दृढ असणारे त्यांची मैत्री झाल्यानंतर ते राजा असणारा सुग्रीवासोबत प्रभू रामचंद्राची गाठ घालून देतील. पुन्हा प्रभू रामचंद्र राजा सुग्रीवाला सुखी करतील आणि सुखी केल्यानंतर जे काही राजा सुग्रीवाचं सर्व सैन्य आहे ते सर्व सैन्य घेऊन प्रभू रामचंद्राचं कार्य पूर्ण करण्यासाठी राजा सुग्रीव सहकार्य करेल आणि तिथून पुढे असणार त्या ठिकाणी कार्य चालू राहील.
वानर मिळतील महाबळी सुसुंद्र बांधोनी श्री लंके पुढे रणकंदळी आतुर बळी करील.
आणि अशा प्रकारे असणारा महान महान वीर जे असे जे वानरवीर आहेत त्या सगळ्या वानरवीरांना घेऊन प्रभू रामचंद्र समुद्राच्या काठावर जातील. तिथे गेल्यानंतर असणारं सेतुबंधनाचं कार्य होईल आणि त्या सेतू बांधल्यानंतर सर्व वानरवीर लंकेमध्ये जाऊन हाहाकार त्या लंकेमध्ये माजवतील आणि अशा प्रकारचं महान कार्य प्रभू रामचंद्र स्वतः करून घेणार आहे.
एक निज करे सौमित्र अनेक वीर मारील चतुर छेदोनी रावणाचे शिर श्रीरामचंद्र निज विजय.
आणि त्याचबरोबर प्रभू रामचंद्रासहित लक्ष्मणजी देखील असणारा अगाध प्रचंड अशा प्रकारचे युद्ध करतील, चांगल्या चांगल्या असणाऱ्या राक्षस गोडी मारण्याचं कार्य करतील आणि त्याचबरोबर प्रभू रामचंद्र असणारा शेवटीला रावणाचा असणारा मुंडकं छेदतील आणि अशा प्रकारचा विजय प्रभू रामचंद्र आपला प्रस्थापित त्या ठिकाणी त्रिभुवनामध्ये करतील.
सोडविल देवांची बांधवडी तोडील नवग्रहाची बेडी उभवणी श्रीरामराजाची गुढी येईल तातडी
आणि पुन्हा प्रभू रामचंद्र या रावणाला मारल्यानंतर जे काही असणारे सर्व देवाधिक बांधवडीत रावणाच्या होते त्यांना असणारा मुक्त करण्याचं कार्य प्रभू रामचंद्र करतील. नवग्रहांची असणाऱ्या ज्या काही पायऱ्या केल्या होत्या त्या नवग्रहांना देखील असणार त्या ठिकाणी आपापल्या जागेवर स्थित करतील. अशा प्रकारे प्रभू रामचंद्र आपल्या रामराजाची गुढी त्रिभुवनात उभारतील आणि पुन्हाच असणार अयोध्येला येतील. अशा प्रकारे वाल्मिक ऋषी राजा भरताला सांगू लागलेले आहे.
वनी वसता श्रीरामासी त्रैलोक्य पावन कीर्ती त्यासी या लागे ठेवोनी वनासी शीघ्र अयोध्येसी तू जाय.
आणि त्याचमुळे असणारे मी तुम्हाला सांगतो की हा जर प्रभू रामचंद्र या वनामध्ये राहिला तरच असणाऱ्या या सगळ्या गोष्टी करण्यासाठी उपयुक्त अशा प्रकारचे आहे. आणि त्यामुळेच तुम्ही यांना अयोध्येत न जाण्याचा आग्रह तुम्ही असणारा आग्रह करू नका अयोध्येला येण्यासाठी. आणि प्रभू रामचंद्रांना असणारा त्यांचं त्रिभुवनामध्ये नाव अथवा सर्व कीर्ती करू द्या.
वाल्मिकाचे ऐकोनी वचन भरतासी हर्षाचे स्फुरण सांडोनियास कुशाच्या स्तरण केले नमन ऋषींसी.
आणि ऋषीवर्य वाल्मिकांच्या मुखातून ज्यावेळेस अशा प्रकारचे असणारे शब्द भरताने ऐकल्याबरोबर असणार आपल्या बंधुराजाची आणि परमात्म्याची अशा प्रकारची जी काही कीर्ती त्या ठिकाणी त्रिभुवनात होणार आहे, जर या वनामध्ये राहून हे सत्कीर्तीला पात्र होणार असतील तर त्या ठिकाणी मी उगाच आग्रह करून बसलोय असा विचार भरताने केला. आणि आपलं जे काही गवताचं आसन त्या ठिकाणी उपोषणासाठी तयार केलेलं होतं ते सगळं सांडून दिलं आणि त्या ठिकाणी अत्यंत सुखामध्ये येऊन काय बोलू लागले.
किती राहिले? दोन चार राहिले आहेत.
बस बस बस.
हो. घेऊन टाकायच्या ना आता.
14. सहा सहा राहिलं.
हम्म. 10 कशा म्हणला?
तिथं जास्त आहेत का?
श्लोक आणि ते मिळून दिलेलं असते शेवटला.
प्रभू रामचंद्र भगवान की जय.
चंद्र भगवान की जय.
भरत म्हणे वाल्मिक मुनी सुखी झालो मी तुझ्या वचने, श्रीराम ठेवून या वने शीघ्र गमने मी जातो.
आणि अशी समजूत ऋषीवर्य असणारा वाल्मिकांनी ज्यावेळेस भरताची घातली त्यावेळेस असणारा भरत राजा जे आहे ते अत्यंत असणारा मनातून खुश झालेले आहेत की हे जे काही सर्व कार्य होऊ लागले ते असणार जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. अशा प्रकारे असणारा ऋषी वाल्मिक ऋषींनी सांगितल्यामुळं त्यांना सुद्धा अत्यंत आनंदित झालेला आहे आणि आपण असणार आता प्रभू रामचंद्राला या ठिकाणी ठेवून त्या ठिकाणी जाण्यास तयार झालेले आहे.
उल्हास भरताचा देखोन वाल्मिके दिदले आलिंगन. भरते केले साष्टांग नमन सुख संपन्न तेने राम.
आणि असं असणारा प्रभू रामचंद्र या ठिकाणीच राहून असणारा सुखाला पात्र होणार आहे, त्रिभुवनात असणारा त्यांची कीर्ती होणार आहे. आणि हे ज्या वेळेस असणारा भरताला कळालं त्यावेळेस असणारा भरताला अत्यंत आनंद झाला. आनंद झाल्यानंतर वाल्मिक ऋषीने असणार त्यांना आपल्या जवळ बोलून मिठीत घेतलं आणि मिठीत घेतल्यानंतर असणारा भरताने देखील साष्टांग दंडवत वाल्मिक ऋषींना घातलेला आहे.
वाल्मिके येवनी आपण भरताशी दिले समाधान. वनवासी रघुनंदन भरते वचन मानिले.
आणि अशा प्रकारे असणारा वाल्मिक ऋषीने त्या ठिकाणी येऊन सगळ्याचा असणारा जे काही गुंता झाला होता तो गुंता सोडवण्याचं कार्य त्या ठिकाणी केलेलं आहे. भरताला देखील असणारं सुख प्रदान केलं आणि प्रभू रामचंद्रांना जे काही आपल्या पित्याचं वचन वनवासाचं पूर्ण करायचं होतं आणि त्रिभुवनात कीर्ती करायची होती ते सुद्धा असणारं सगळं पार पाडण्यास असणारं उपयुक्त झालेलं आहे.
ते ऐकून रघुनंदन अत्यंत झाला सुख संपन्न. एकला कळी त्रिभुवन एवढेच पुरण त्याले.
आणि असं असणारा तेच भरत जो आहे तो भरत अत्यंत सुखी झाला आणि सुखी होऊन असणारा त्या ठिकाणी सर्व कार्य करण्यासाठी सुद्धा तत्पर झालेला आहे. आणि ह्या सर्व गोष्टी ज्यावेळेस प्रभू रामचंद्राने पाहिल्या, प्रभू रामचंद्रांना सुद्धा असणारा अत्यंत आनंद झालेला आहे की भरत असणारा आता या ठिकाणी निर्याण करायचं सोडून तो आपल्या असणाऱ्या कार्याला अत्यंत असणारा सुखाने आनंदाने असणार तयार झालेला आहे. आणि हे कळाल्यानंतर प्रभू रामचंद्रांना असं वाटलं की मी एका सेकंदात असणारा सगळ्या जगताला कवेत घेतो की काय.
सुख दाटले संपूर्ण बहुत थरकती उल्हासून. हरिके नाचे लक्ष्मणा वाल्मिक वचने ऐकोने.
आणि असणाऱ्या वाल्मिक ऋषीने हा गुंता सोडवल्यामुळं असणाऱ्या त्या ठिकाणी लक्ष्मणजीला देखील अत्यंत आनंद झालेला आहे. असणारा अंग थरथर थरथर कापू लागलेला आहे आणि काय करू आणि काय नाही, उड्या मारू का, गाऊ का, नाचू का, कीर्तन करू, भजन करू, काय असणारी स्थिती आहे ते अत्यंत आनंदमय त्या ठिकाणी झालेली आहे.
प्रमानंदे रघुनंदन केले वाल्मिकाशी नमन.
येरे देवोनी आशीर्वचन केले गमन स्वाश्रमा.
आणि अशा प्रकारे असणारा अत्यंत प्रेमाने त्या असणार प्रभू रामचंद्राने वाल्मिक ऋषींचं नमन केलेलं आहे, त्यांचा असणार दंडवत घालून असणारं दर्शन घेतलेलं आहे. आणि त्याच वेळेस दर्शन घेतल्याबरोबर वाल्मिक ऋषींनी सुद्धा असणारा आशीर्वाद प्रभू रामचंद्रांना दिला आणि आशीर्वाद देऊन असणारा आपला जो काही आश्रम आहे त्या ठिकाणी निघून गेलेले आहे.
एका जनार्दना शरण ऐकोनी वाल्मिकाचे वचन भरत पावला समाधान अयोध्या गमन अवधारा.
आणि अशा प्रकारे असणार वाल्मिक ऋषींच्या बोलण्याने समाधान भरताला झालेलं आहे. आणि आता आपला जो काही कार्यभार आहे तो स्वीकारण्यासाठी भरत त्या ठिकाणी तत्पर झालेले आहेत आणि ते असणार अयोध्येला निघणार आहेत. ही जी सर्व काही कथा आहे ही सर्व कथा असणार जनार्दन स्वामींना शरण जाऊन मी तुम्हाला सांगतो. अशा प्रकारे नाथ बाबा आपल्याला बोलू लागले.
स्वस्ति श्री भावार्थ रामायण अयोध्या कांडे एकाकार टीकाय भरत समाधानम नाम सप्तम दशम.